जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतल्यानंतर भारतीय जनता पक्ष पुन्हा एकदा कठोर भूमिकेमध्ये दिसतोय, तर दुसरीकडे नाराज असलेले एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घ्यायला तयार नव्हते. काल दिवसभर नाट्यमय घडामोडी घडल्यानंतर उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि आज या गोटातून बातमी यायला सुरुवात झाली. त्यामध्ये शिंदे गटाला आता भारतीय जनता पक्षाकडून आणि शिंदे गटामध्ये जाऊन शिंदे गटाला साथ देणाऱ्या नेत्यांना मात्र आता डच्चू मिळायला सुरुवात झालेली आहे. नक्की बातमी कोणाबद्दल आहे ती जाणून घेऊया. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री असणारे मात्र आता भारतीय जनता पक्षाला आपल्या मंत्रिमंडळामध्ये आपल्यासारखीच माणसे हवी आहेत. एक तर महायुती आणि दुसरीकडे शिंदेगटाचे कोणते मंत्री होणार हे सुद्धा भारतीय जनता पक्षच ठरवत असल्यामुळे शिंदेगटामध्ये प्रचंड नाराजी आहे. बातमी आहे शिंदेगटातील शिंदेना साथ देणाऱ्या मंत्र्यांना डच्चू द्या, मंत्रिमंडळात स्थान नाही. गेल्या आठवड्याभरापासून चर्चा जोरदार रंगत असतानाच मात्र एका मंत्र्याच्या हकालपट्टीवरती शिक्कामोर्तब झालेला आहे. मराठवाड्यातील नेता शिंदेगटासाठी shindegat जाऊन ठाकरेंची साथ सोडली. शिंदे मुख्यमंत्री असताना मंत्रिपदही भोगले, मात्र अनेक वेळा अडचणीचं वक्तव्य आणि भारतीय जनता पक्षाच्या बड्या नेत्यासोबत घेतलेला पंगा आता त्यांना महागात पडू लागलेला आहे. यातच आता शिंदे गटाच्या वरती दबावही वाढलेला आहे आणि मराठवाड्यातील नेते सिल्लोडचे आमदार अब्दुल सत्तार यांना मात्र मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळणार नाही हे जवळपास निश्चित झालेलं आहे. भारतीय जनता पक्षाला अब्दुल सत्तार मंत्रिमंडळात नको आहेत. दानवे यांचा पराभव केलेले रावसाहेब दानवे भारतीय जनता पक्षाचे भाजपचे नेते, ज्येष्ठ नेते यांना लोकसभेला यांच्याकडून मदत झालेली नाही. तर दुसरी गोष्ट यामध्ये आता अब्दुल सत्तारांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळात स्थान द्यायची गरज नाही. एकाच जिल्ह्यातील चार चार मंत्र्यांना शपथविधी द्यायचा नाही, हा मंत्रिमंडळ सर्वसमावेशक असणार आहे. मात्र आता शिंदे गटावरती भारतीय जनता पक्षाने अंकुश ठेवायला सुरुवात केली काय, अशीही चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं याबाबत कमेंट करा. धन्यवाद.